शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता हवामानाचा अंदाज थेट तुमच्या ग्रामपंचायतमधून मिळणार आहे. राज्य सरकारने एक GR काढला आहे, ज्यात केंद्र सरकारच्या विंड्स म्हणजे weather information network data system प्रकल्पाअंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर आता स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे, जेणेकरून तिथले जेवढेही शेतकरी वर्ग असतील तर त्यांना जो हवामानाचा अंदाज आहे तर तो हवामानाचा अंदाज लवकर आणि जलद गतीने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. काय ही संपूर्ण अपडेट आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व गावांमधील हवामान विषयक अचूक माहिती प्राप्त व्हावी, शेतकऱ्यांना हवामान आधारित कृषी विषयक सल्ला व मार्गदर्शन प्राप्त व्हावे, कृषी हवामान क्षेत्रातील संशोधनासाठी तसेच नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने हवामान विषयक आवश्यक ती माहिती प्राप्त व्हावी इत्यादी बाबींच्या अनुषंगाने केंद्र शासनाच्या विंड्स म्हणजे weather information network data system प्रकल्पाअंतर्गत राज्यात ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र म्हणजेच ॲटोमॅटिक वेदर स्टेशन उभारण्याचे काम शासनाने घेतलेलं आहे. संदर्भाधीन अनुक्रमांक 2 येथील शासन निर्णयानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्यानंतर सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, त्यानंतर बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी, टोळधाड, त्यानंतर थंडीची लाट व कडाक्याची थंडी या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदेय आहे. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यात आल्यास चक्रीवादळ, दुष्काळ, आग, पूर, गारपीट, ढगफुटी, थंडीची लाट व कडाक्याची थंडी इत्यादी नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने हवामान विषयक माहिती उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने देखील ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची स्थापना उपयुक्त ठरणार आहे. बघा, यामागचा राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण उद्देश तो म्हणजे जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते, जशी गारपीट, ढगफुटी, त्यानंतर कडाक्याची थंडी, थंडीची लाट येते, तर अशा जेही गोष्टी होतात तर या गोष्टी लोकांपर्यंत ॲडव्हान्समध्ये त्यांना पोहोचवतील, जेणेकरून तिथं जेही ग्रामपंचायत स्तरामध्ये जे हवामान अंदाज, ॲटोमॅटिक हवामान अंदाज जी यंत्रणा असेल तर ती यंत्रणा एक. तर बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यात आता महावेद प्रकल्पाअंतर्गत महसूल मंडळ स्तरावर यापूर्वी स्वयंचलित हवामान केंद्र स्थापित करण्यात आले होते. ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये महसूल मंडळ स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र स्थापित आहे त्या ग्रामपंचायती वगळून उर्वरित ग्रामपंचायत स्तरावर आता सरकारच्या विंड्स म्हणजे weather information network data system प्रकल्पाअंतर्गत स्वयंचलित हवामान केंद्राची म्हणजेच ॲटोमॅटिक वेदर स्टेशन उभारणी करण्यास शासन मान्यता देत आहे आणि ही गोष्ट लवकरच तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ही गोष्ट होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने राज्य सरकारने आता ही नवीन योजना आहे, जर ती योजना प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ते राबवणार आहे मित्रांनो. ही योजना तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. त्यानंतर हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या अपडेटसाठी आपलं पेज सबस्क्राईब करायला विसरू नका.